मित्रांनो नमस्कार. 50 उस्मानाबादी शेळ्या विक्रीसाठी आहेत काळे गोट फार्म मध्ये. ऑफर, किंमत सर्व काही व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे पहा, प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटीमध्ये या 50 शेळ्या, एकूण 50 नग आहेत. क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या, पाहू शकता आपण. यातल्या काही शेळ्या दोन दात, काही चार दात आणि काही सहा दात झालेल्या आहेत. गाभण आहेत सर्व 2 ते 4 महिने, 2 ते 4 महिने गाभण आहेत. दोन, चार, सहा दात, प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटी. ऑफर आहे. यातल्या काही शेळ्या 28 ते 30 किलोच्या आहेत. त्यांची ऑफर आहे पर नग 10,000 रुपये किंमत आणि 50 शेळ्या खरेदीवर एक बोकड मोफत. आणि दुसरी ऑफर आहे, यातल्या काही शेळ्या 40 ते 45 किलोपर्यंत आहेत, त्यांची किंमत फक्त 13,500 रुपये पर नग अशी ऑफर आहे. तसेच योजनेसाठी कुणाला 100, 200, 500 शेळ्या हव्या असतील तरी मिळतील बुकिंग केल्यानंतर. गाव कौसाडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. मोबाईल नंबर आहे 8830222278. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.